नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी राजश्री नायडू, महाराष्ट्र, पुणे येथे राहते. श्री परमज्योतींनी मला प्रदान केलेली आंतरिक स्थिती मला सांगायची आहे. मला आतमध्ये शांतीपूर्ण व आनंदी वाटते. माझ्या आंतरिक जगात दुःख नाही. मी लोकांशी संबंधित असल्याचे मला जाणवते. माझे हृदय करुणा व आनंदाने पूर्णपणे भरले आहे. मी ज्यांना ज्यांना भेटते त्या प्रत्येकाला आलिंगन द्यावे असे मला वाटते. विचार मला अस्वस्थ करत नाहीत. मला भूतकाळ आठवत नाही व त्या संबंधित काही चार्जेसही नाहीत. समस्या आहेत, पण आता त्या मला प्रभावित करत नाहीत. मला सोळा वर्षे वयाच्या मुलीसारखे उत्साही वाटते. श्री अमा भगवानांचे प्रेम व त्यांच्या आलिंगनाची ऊब मला जाणवते. ते सतत माझे रक्षण करत आहेत. मूल्यांकन नाहीसे झाले आहे. कारणाशिवाय मी हसते. अकारण आंतरिक आनंद आहे. माझ्या प्रिय ईश्वराबद्दल वाटत असलेली कृतज्ञता मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. भविष्याची चिंता किंवा भीती नाही. जागरूकतेचा स्तर वाढला आहे. लोक अशा प्रकारे का वागतात हे मी स्पष्टपणे बघू शकते. त्यामुळे त्या गोष्टी सोडून देणे व क्षमा करणे सोपे झाले आहे. मला आतमध्ये इतके प्रेम जाणवते की कोणाकोणाला मी हे प्रेम व आनंद देऊ असे मला वाटते. मी लोकांना जेव्हा दीक्षा देते तेव्हा ते महान आनंदाच्या स्थितीत जातात. या महान क्रांतिकारी आंदोलनाचा मी एक भाग आहे. हे माझे भाग्य आहे जे सामूहिक मानवी चैतन्याचे शुद्धीकरण करत आहे. मला ही स्थिती प्रदान केल्याबद्दल खूप धन्यवाद श्री परमज्योती.